नमस्कार, Shruti Kitchen Queenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे उपासाचे साबुदाणे वडे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बटाटे बॉईल करायला घेते. बटाटे आपल्याला चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा कलर चेंज झालेला आहे. शेंगदाणे आपले इथे भाजून झालेले आहेत. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे मॅश केलेले बटाटे ॲड करते. ह्यामध्ये मी शेंगदाण्यांचा कूट ॲड करते. तिथे मी मिरची बारीक वाटलेली ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. ह्याला आता चांगला आता मी मिक्स करून घेणार आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेतल्यानंतर मी आता ह्याला मळून घेणार आहे. ह्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, ह्याला बिन पाण्याचंच आपल्याला मळून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता, इथे माझं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी आता वड्यांचे शेप देऊन घेणार आहे. मी थोडंसं हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि इथे मी आता ह्याला पहिला लाडूचा आकार देणार आहे. हे बघा, आता मी इथे हातावर गोल गोल करून घेते, त्यानंतर प्रेस करायचं आहे. हे बघा, झाले वड्याचा शेप, किती सुंदर आला. हे सर्व आपल्याला असे शेप देऊन घ्यायचे आहे. हे सर्व सेम प्रोसेस तीच करायची आहे आपल्याला. हे तुम्ही बघू शकता. हाताला थोडं पाणी लावणं गरजेचंच आहे. जर तुम्ही पाणी हाताला नाही लावणार तर पीठ तुमच्या हाताला चिकटणार. सो त्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी हाताला लावून वड्यांना शेप देऊन घ्यायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकता मी सर्व वड्यांना शेप देऊन घेतलेला आहे. इथे मी पहिलंच तेल गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये मी वडा सोडलेला आहे. तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करण्यासाठी तुम्ही वड्याचं पीठ थोडंसं सोडून बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे वड्याला. मी इथे दुसरा पण वडा तेलात सोडलेला आहे. जर तुम्हाला हाताने सोडायला जमत नसेल तर उलथण्यावर ठेवून पण तुम्ही असं सोडू शकता त्यामध्ये वडे. तो इझी वे आहे, हाताला चटकाही लागत नाही, तेलाची वाफ लागत नाही गरमवाली. इथे मी सर्व वडे असेच तळून घेणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. Thank you.